अतिवृष्टी मदत प्रस्तावावरून खासदार ओमराजे निंबाळकर हे आक्रमक झालेत. केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहानांवर हक्कभंग आणणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. लोकसभेमध्ये चुकीची माहिती दिल्यानं आपण त्यांच्यावर हक्कभंग आणणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. कृषी मंत्री गृहराज्यमंत्र्यांविरोधात हक्कभंग आणणार. अतिवृष्टीच्या मदत प्रस्तावावरून खासदार ओमराजे निंबाळकर हे आक्रमक झालेले आहेत. ओमराजे केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान आणि गृहराज्यमंत्र्यांविरोधात हक्कभंग प्रस्ताव आणणार आहेत. प्रस्तावाबाबत लोकसभेमध्ये चुकीची माहिती दिल्यानं हा हक्कभंग आणला जाणार आहे. आधी गृह मंत्रालयानं कृषी मंत्रालयानं लिहून दिलं की अजून प्रस्ताव आलेला नाही. तुमच्या माध्यमातून बातम्या झाल्यानंतर कृषी मंत्री म्हणाले की राज्याकडून प्रस्ताव आलेला आहे. सर्वोच्च सभागृहामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे. हे खासदारांच्या विशेषाधिकारामध्ये येतं, त्यामुळे लोकसभा अध्यक्षांकडे दाद मागणार आहे. मंत्री खोटं उत्तर देत असतील तर ते दुर्दैवी आहे. दुर्लक्ष झालं असेल तर कबूल करा ना, पण अशा प्रकारे राज्यातील सरकारला प्रोटेक्ट करत आहेत. आजपर्यंत कोणत्याही मंत्र्यांना असं रेकॉर्डवर खोटं उत्तर दिलेलं पाहिलं नाहीये, असंही ओमराजेंनी म्हटलंय.
सभापती महोदय, महाराष्ट्रामध्ये प्रचंड पावसामुळे जी पूर परिस्थिती निर्माण झाली होती त्याच्या अनुषंगानं केंद्र सरकारनं महाराष्ट्र राज्याला काय मदत केली ह्याच्या बाबतीत मी 2 डिसेंबरला तारांकित प्रश्न विचारला होता आणि तो प्रश्न विचारल्याच्या नंतर त्या प्रश्नाच्या लेखी उत्तरामध्ये माननीय गृहराज्यमंत्री यांनी उत्तर दिले. मी थोडंसं कोट करतो. वर्ष 2025 के दौरान आई बाढ़ के मद्देनजर राज्य के प्रभावित क्षेत्रों का दौरा कर नुकसान का मौके पर आकलन करने हेतु 16/10/2025 को एक IMCT का गठन किया गया है. IMCT ने 3/11/2025 से 5/11/2025 तक प्रभावित क्षेत्रों का दौरा किया है. इस मंत्रालय को महाराष्ट्र राज्य सरकार से कोई औपचारिक ज्ञापन प्राप्त नहीं हुआ है, ऐसा उत्तर में माननीय मंत्री जी ने कहा है. उसके बाद कल खुद कृषि मंत्री जी ने भी कहा है कि महाराष्ट्र सरकार से कोई प्रस्ताव आया नहीं है. माननीय अध्यक्ष जी, मेरा सिर्फ इतना इतना अनुरोध है कि हम यहाँ सदस्य प्रश्न पूछते हैं, मंत्री जी हमको उत्तर देते हैं.
माननीय सदस्य, आप रखिए, मांग रखिए.
अगर वो जवाब अगर झूठे आ रहे होंगे, गलत आ रहे हैं, तो ये हमारा प्रिविलेज बनता है.
माननीय सदस्य सुश्री कंगना रनौत जी,
हमारे अधिकारों का आप संरक्षण.
माननीय सदस्य कंगना रनौत जी.
सभापती महोदय.
Zee 24 Taas.